thank साडेसहाच्या दरम्यान विजपूर रोड सोलापूर येथील मंत्री चांडक पार्कसमोर असलेले बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरामध्ये विविध देवदेवतांच्या मूर्ती व रोख रक्कम असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार किंमतीचा माल अगद्या चोरप्यांनी चोरून नेल्या नेल्याबद्दल माहिती मिळाला होतं श्री अनिल माणिक शेटे यांच्या फिर्यादमधून आम्ही विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलं होतं तसेच त्याच दरम्यान विजापूर रोड येथील सिद्धेश्वर मंदिरासमोरील दानपेट्टी जी आहे ते फोडून त्यापासून सहा हजार रोख रक्कम अज्ञात चौक्यांनी चिरून नेल्याबद्दल सिद्ध्या हिरमेटे या, हिरेमेट यांच्या फिर्यादवरून सदर बजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले होते एक गुन्हे दाखल होऊन अगदी सहा ते सात सात तासामध्ये त्यात इन्व्हॉल्वड तीन आरोपी आहेत त्यांना ताब्यात घ्यायला आपलं डी सी पी श्री कपाडे दिस, सी पी श्रीमती पाटील यांच्या नेतृत्व ए सी पी श्री माने आणि ठाणेदार श्री दादा गायकवाड पी आय क्राईम श्री माने अगेन आणि त्यांच्या टीमनी यशस्वीरितीने अगदी सहा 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 सात हे तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन ते पूर्ण मुद्देमाल पण परत रिकवर केलेला आहेत आपलं सोलापूर शहरामध्ये हे कोजागिरी पौर्णिमा उत्सव निमित्त जे बंदोबस्त चालू आहे अशा असतानाही एक ब्लाइंड केस टेक्निकल आणि ह्युमन इंटेलिजन्स वापरून पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचच्या पथकांनी एवढं सोपं कालावधीमध्ये कमी कालावधीमध्ये यांनी उघडा उघडवीस आणून सराईत गुन्हेगार आकाश सुरेश पवार वय सव्वीस राहणार नेहरूनगर आणि अशफाक मौला शेख वाई सत्तावीस राहणार तोर्ली वस्ती आणि करण उर्फ करण्या केंगार राहणार दामानी नगर अशा तिन्ही आरोपींना अटक करून हे तीन केस हे दोन्ही मंदिर चोरीचे केसेस धुडकीस आणलेले आहेत त्याबद्दल ज्यांनी मेहनत घेतलेला आहे आणि गुन्हे शाख्याच्या श्री केडकर यांच्या बघ असं सर्वांना मी अभिनंदन करतो श्री कबाडेसाहेब पाटील मॅडम मानेसाहेब सी पी पी आई माने मानेसाहेब पी आई दादा गायकवाड साहेब केडकरजी केडकर साहेब संदीप जावडे विनोद राजपूत राजकुमार पवार इमरान जमादार उमेश पवार राजेश मोरे सीताराम देशमुख अजय गुंड आणि बाळासाहेब काळे सोबतच प्रकाश गायकवाड साहेब पी एस एस स मचिंद्र राठोड अशा सर्व अधिकारी अंमलदारांना मनापासून अभिनंदन करतो हे सोलापूर पोलीस पोलीस शहर पोलीस युनिटच्या अत्यंत कमी काळात त्यांनी सर्व टीम्स वापरून ताबडतोब हे गुन्हे उघडकीस आणून जे मूर्ती आणि पैसे चोरी गेलं होतं ते सर्व इमिडिएट रिकवर केलेलं आहे कुठल्याही प्रकारच्या नुकसान न होता आणि त्यांच्या धार्मिक भावनाही न दुखवता तशाच परिस्थितीत त्यांनी रेकवर केलेलं आहे ते खूपच कौ कौतुकास्पद गोष्ट आहे त्याबद्दल पुन्हा आणि पूर्ण टीमला अभिनंदन करतो